नमस्कार, Era's Recipes आपले स्वागत आहे. आज आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे, जी की बनवायला पण सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यात बनते आणि एकदम झटपट बनते. सकाळी डब्यासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे आणि चवीला पण छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी अशी पाच बटाटे घेतलेत, मीडियम साईजचे बटाटे घेतलेत आणि त्याच्यावरची साल काढून याला पाण्यात टाकून घेतले. याला पाण्यामध्ये नाही टाकलं तर काय होईल की बटाटे काळे पडतील, त्यामुळे याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. आता याला स्वच्छ धुवून बारीक बारीक असं चिरून घेते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे आपल्याला बारीक बारीक. आणि चिरल्यानंतर पण मी हे पाण्यामध्येच टाकून ठेवले, का तर बटाटे काळे पडू नये म्हणून. याच्यासाठी मी काही पूर्वतयारी करून घेतली होती झटपट. मीडियम साईजचा कांदा, मीडियम साईजचा टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट आणि ही शेंगदाण्याचं कूट आहे, जे की मी थोडं थोडं वाटून ठेवत असते. काही गडबडीमध्ये आपल्याला वाटायला वेळ होतो, त्यामुळे मी ही वाटूनच ठेवते. शेंगदाणे भाजून ते कूट मी रेडीच ठेवते नेहमी, त्यामुळे भाज्या बनवण्यासाठी मला वेळ लागत नाही आणि एकदम झटपट भाज्या होतात. इकडे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेलातल्या पळीने दोन पळी तेल घेतले. आता यामध्ये टाकून घेऊया जिरं, मोहरी, याला चांगलं तडतडू द्यायचे. आणि आता यामध्ये टाकून घेऊया कांदा. कांद्याला गोल्डन रंगावरती परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा तेल चांगलं गरम झालं ना, कांदा पण पटकन लाल होतो. आता यामध्ये टाकून घेऊया अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट पण चांगलं परतलं ना, यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊन थोडंसं परतून घेऊया. आणि आता लगेचच यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. कधी पण टोमॅटो टाकलं ना की आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकलं ना काय होतं की टोमॅटो लवकर परततो, लवकर मऊ होतो. मी मीठ टाकलेला थोडा व्हिडिओ स्किप झालाय, पण कधीही कोणतीही भाजी बनवताना टोमॅटो टाकलं ना पटकन मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो आणि भाजी पण लवकर होते. त्यासोबतच काही सुके मसाले टाकलेत मी, तुम्ही जे अवेलेबल असतील ते सुके मसाले टाकू शकता घरी. लाल तिखट घेतले मी दीड चमच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमच हळद, अर्धा चमच धने पावडर, जिरा पावडर, अर्धा चमच गरम मसाला. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. आणि पाणी टाकून याला चांगलं तेल सुटू द्यायचं आपल्याला, म्हणजे सगळे मसाले आपले चांगले शिजतात. जर भाजी बनवताना आपण ही पद्धत जर फॉलो केली ना, थोडंसं पाणी टाकून हे सर्व मसाले जर शिजू दिले ना, तर भाजीला खूपच छान चव येते आणि मसाल्याचा जास्त स्मेल पण येत नाही किंवा असं मसाले कच्चे पण लागत नाही. बघा तेल सुटत आहे आणि एकदम ग्रेव्ही टाईप आपली एकदम छान ग्रेव्ही तयार झाली आहे त्या मसाल्याची, पाणी टाकून शिजवून घेतल्यामुळे. बघा छान तेल सुटलंय आता. आता या स्टेपवरती आपल्याला जे आपण कट करून घेतले होते ते बटाटे टाकून घ्यायचे.
आणि सर्व बटाटे मिक्स करून घ्यायचेत आणि यामध्ये आपल्याला थोडंसं परतून घ्यायचेत बटाटे एक दोन मिनिटं. असे यामध्ये बटाटे दोन मिनिटं परतून घेतले ना एकदम मसाले छान लागतात बटाट्याला. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. ज्या पद्धतीचा रस्सा तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता यामध्ये वरतून शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे त्यामुळे मी वरतून टाकले. आणि कच्चे शेंगदाण्याचं कूट वाट-, वापरू नका, त्याने थोडं क-, शेंगदाण्याची कच्ची स्मेल येते भाजीमध्ये, त्यामुळे शेंगदाणे खर-, खरपूस भाजून त्याला थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये वाटलेलं तर शेंगदाण्याचं कूट एकदम छान लागतं भाजीमध्ये. आता याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटे शिजेपर्यंत ही भाजी मस्त शिजवून घेऊया. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचंय मीडियम गॅसवरती. बघा एकदम छान भाजी तयार झाली आहे आपली, मस्त दिसत आहे भाजी आणि बटाटे पण एकदम सॉफ्ट शिजलेत. बटाटे असेच शिजवायचे आहेत आपल्याला. एक आणि हा रस्सा बघा एकदम छान दिसत आहे भाजी. ही भाजी एक, एक वेळा डब्याला करून बघा, तुम्हाला वरण द्यायची पण गरज नाही. भाजी भात व चपाती देऊ शकता तुम्ही डब्यासाठी. आणि ही भाजी एकदम छान लागते चवीला, एक वेळा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.